वैष्णवी हगवणे यांचा मृत्यू दुर्दैवी असून हुंडाविरोधी कायदा असताना आजही हुंड्यासाठी होणारा छळ आणि त्यात वैष्णवीसारख्या महिलेचा जीव जात असेल तर या विकृतीच्या विरोधात लढलेच पाहिजे कायद्याच्या चौकटीत उभे राहून राज्य महिला आयोग याबाबत कडक भूमिका घेत असल्याची माहिती आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी साताऱ्यात माध्यमांशी बोलताना दिली यावेळी बोलताना रुपाली चाकणकर म्हणाल्या वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी तपास योग्य दिशेने व्हावा यासाठी राज्य महिला आयोगाने तपास यंत्रणेला सूचना केल्या आहेत आरोपीवर गुन्हा दाखल झाला असून काही जण ताब्यात आहेत फरार आरोपीचा शोध घेण्यासाठी आम्ही आग्रह धरला आहे कारवाई तर होणारच आहे पण त्याचा महिला आयोगाच्या वतीने आम्ही निश्चितच पाठपुरावा करणार आहोत खर तर राजेंद्र हगवणे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे कोणतेही पदाधिकारी नाहीत पण पक्ष कोणताही असला तरी गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो त्यामुळे कोणीही असले तरी गुन्हेगाराला आम्ही पाठीशी घालणार नाही उलट ही विकृती ठेचून काढली पाहिजे असेही त्यांनी एका प्रश्नावर बोलताना सांगितले तर राजेंद्र हागवणे यांच्या मुलाला पक्षातून निलंबित केले असल्याचेही त्या म्हणाल्या यावेळी त्यांनी यशोमती ठाकूर आणि रोहिणी खडसे यांना देखील टोला लगवला गेल्या तीन दिवसापासूनच आयोग या घटनेवर कारवाई करत असून काँग्रेसच्या एक महिला नेत्या आज जाग्या झाल्या असून दुसरीकडे टीका करणाऱ्या रोहिणी खडसे या वडिलांच्या नावावर मोठ्या झाल्या आहेत त्यांनी आधी आपल्या दिव्याखालचा अंधार पहावा त्यांच्या ऑफिसमध्ये काम करणाऱ्या एका कर्मचाऱ्याच्या पत्नीने छळ होत असल्याची तक्रार महिला आयोगाकडे केली होती अशी खळबळजनक माहिती देखील रुपाली चाकणकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे नाव घेऊन राजकारण करणाऱ्यांना आणि दुसरी गोष्ट त्यांच्याच ऑफिसमध्ये काम करणारा एका माणसाची ऑफिसमध्ये काम करतो त्यांचा पीए त्याच्या बायकोची तक्रार आमच्याकडे त्याच्यामुळे त्यांनी दिव्याखाली किती अंधार आहे तो पहावा आणि अशांवरती आयोगावरती बोलल्या म्हणून तुम्ही प्रश्न विचारला त्यांचं नाव घेऊन म्हणजे माझ्यावरती जर बोलले तरच प्रश्न होतोय त्यांचं नाव होतंय म्हणून मी मागा सांगितलं माझं नाव घेऊन जर कोणी प्रश्न विचारत असेल माझं नाव घेऊन कोणी टीका करत असेल तर ते त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत शेवटी माझं नाव घेतलं तर ते त्यांची बातमी होणार आहे आणि त्यांच्या बातम्या हो ते व्हाव्यात या माझ्या मनापासून शुभेच्छा त्याच्यानंतर आमच्याकडे कोणतेही तक्रार दाखल नव्हती पण यामध्ये सुमोटो करत आम्ही स्वतः पहिल्या दिवसापासून पाठपुरावा करतोय आणि मला खात्री आहे पोलीस अतिशय चांगल्या पद्धतीने या सगळ्या घटनेचा तपास करतात तपास करत असताना फरार आरोपींना अटक केलं जाईल त्यांच्यावर कारवाई केली जाईल अतिशय चांगल्या पद्धतीचे गुन्हे यांच्यावरती दाखल करण्यात आलेले आहेत याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे वैष्णवी हगवणे यांचं दहा महिन्याचं बाळ आज सकाळीच मी ह्याच्या संदर्भातली माहिती ट्विट करून दिलेली आहे यामध्ये गेल्या दोन दिवसामध्ये आम्ही ही सगळी प्रक्रिया करत होतो पहिल्या दिवशी हे बाळ त्यांच्याच कुटुंबामध्ये असलेले चव्हाण या व्यक्तीकडं होतं दुसऱ्या दिवसापासून हे बाळ राजेंद्र हगवणे यांचे मावस बंधू त्यांच्या कुटुंबाकडं होतं आणि कालपासून संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करून पोलिसांच्या माध्यमातून हे दहा महिन्याचं बाळ वैष्णवी हगवणे यांच्या आई वडिलांकडे सुपूर्त करण्यात आलेलं आहे त्याच्यामुळं बाळ सुरक्षित आहे बाळाची जबाबदारी त्यांच्या आई वडिलांकडे देण्यात आलेली आहे आणि या घटनेमध्ये जो काही तपास सुरू आहे सातत्याने माझा पाठपुरावा आहे यामध्ये कोणीही असू या देत कारवाई केली जाईल कडक कारवाईसाठी राज्य महिला आयोग पाठपुरावा गेल्या साडेतीन वर्षांमध्ये आयोगाच्या माध्यमातून अतिशय उत्तम काम केलेलं आहे यापूर्वी आयोगाचे अध्यक्ष कोण होते ह्या कल्पना नसेल आणि पत्रकार म्हणून आपल्या लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहतो आजकाल कोणतीही घटना घडली तर राज्य महिला आठवतो आणि अगदी बांधावरची भांडणं झाली भावाभावांची भांडणं झाली घरामध्ये वाद झाला थोडासा तरी ते आयोगापर्यंत आयोगाला सांगेल किंवा आयोग काय करते असं जेव्हा विरोधक विचारतात त्या गोष्टीचं मला समाधान वाटतं कारण की विरोधकांना प्रत्येक क्षणाला आयोग आठवतो आणि आयोगाकडे तक्रार केली तर न्याय मिळेल ही विरोधकांची सुद्धा भूमिका आहे आणि हे माझं आयोगाचं यश आहे गेल्या साडेतीन वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही पस्तीस हजारापेक्षा जास्त केसेसचा निपटारा केला देशातलं राज्य महिला आयोग महाराष्ट्र राज्य महिला आयोग हे पहिला आयोग आहे ज्यांनी स्वतःचा टोल फ्री क्रमांक सुरू केला साडेतीन वर्षाच्या कालावधीमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन सातारामध्ये मी दोनदा येऊन गेले प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन जागच्या जागी सुनावणी घेणारं हे देशातलं महाराष्ट्राचे पहिला आयोग आहे आणि या आयोगाच्या माध्यमातून मेलद्वारे असेल पत्राद्वारे असेल प्रत्यक्ष येऊन असेल तक्रारी दाखल करण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे आणि म्हणून माझ्याकडे लिगल एड क्लिनिक म्हणजे ज्या तक्रारदार महिला आहेत आम्ही प्रयत्न असतो की त्यांनी कोणी कोर्टाची पायरी चढू नये किंवा पोलीस स्टेशनला सुद्धा तक्रार जाऊ नये आणि सामोपचाराने कुटुंब एकत्र एक यावं पण दुर्दैवाने त्या महिलेला जर कोर्टात जावं लागलं तर शेवटपर्यंत तिला न्याय देता यावं तिच्या बाजूने लढता यावं म्हणून मोफत सरकारी वकील देणारं देशातलं पहिला आयोग हे राज्य महिला आयोग आहे आणि लिगल एड क्लिनिकच्या माध्यमातून आम्ही ती प्रक्रिया पूर्ण करतो त्याच्यामुळं सगळ्या महिलांचा आणि विशेष म्हणजे विरोधकांचा जास्त विश्वास हा आयोगा आयोगावर आहे त्याचं मला मनापासून समाधान आहे एक काँग्रेसच्या माजी महिला मंत्री त्यांचं मी आता थोड्या वेळापूर्वी मला एक जणांनी ट्विट दाखवलं त्या आज भानावर आलेत आणि त्या म्हणतात आम्ही वैष्णवी हगवणे यांना न्याय देण्यासाठी त्यांच्याबरोबर राहू वगैरे घटना घडल्यानंतर आज बोलतात आणि खाली दिलंय की आयोगाने याच्यामध्ये लक्ष घालावं तर मला असं सांगायचं जे कोणी झोपेत नाता जागे झाले असतील जे भानावर आले असतील तर आपल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत गेल्या सहा दिवसाच्या बातम्या जरूर पोहोच आयोग सतर्क आहे आयोग कार्यक्षम आहे व्यवस्थितरित्या प्रत्येक घटनेमध्ये आयोग बाजू घेऊ हो, आणि त्यांच्या पद्धतीने न्याय मिळण्यासाठी लढा देत असतो त्याच्यामुळे माझ्यावर टीका केल्यावर जर कुणाच्या बातम्या होत असतील तर ते त्यांना माझ्या मनापासून सवेत वैष्णवी हगवणे यांनी एका विकृत मानसिकतेला कंटाळून ज्या आयुष्याचा शेवट केला ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे ज्यावेळेस ही घटना मला समजली त्यावेळेस मी स्वतः यामध्ये सुमोटो दाखल केला एकोणीस तारखेला सोमोटो दाखल करत असताना आरोपींवरती गुन्हा दाखल व्हावा आणि तशा पद्धतीची कारवाई व्हावी असं पत्र हे बावधन पोलीस स्टेशनला दिलं आणि त्या अनुषंगाने बावधन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे या गुन्ह्यामध्ये पाच आरोपी आहेत या पाच आरोपींपैकी तीन आरोपी सासू ननन आणि नवरा या तिघांना अटक करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये अजून दोन आरोपी होते राजेंद्र हगवणी जे सासरे आणि बीर हे फरार आरोपी आहेत यामध्ये पहिल्या दिवसापासून या, दिवसा या संपूर्ण घटनेचा तपास ए पी आय डॉक्टर डोंगरे करतात आहेत आणि पहिल्या दिवसापासून मी यांच्या संपर्कात आहे यामधील जे फरार आरोपी आहेत तर त्यांना पकडण्यासाठी पोलिसांची स्वतःची टीम आहेच तर त्याचबरोबर सायबर असेल क्राईम असेल अँटी गुंडा टीम असेल या चारही टीम कालपासून कार्यरत आहेत सुरुवातीपासून पोलिसांची टीम ही कार्यरत होती एकंदरच पहिल्या दिवसापासून यामध्ये आम्ही सुमोटो केलेला आहे कडक कारवाई झाली पाहिजे आरोपीला पाठीशी घातलं जाणार नाही आरोपी, आरोपी कोणी असू देत या सगळ्या घटनांमध्ये मला आवर्जून सांगायचंय आणि ती थोडी पार्श्वभूमी मला सांगावी लागेल यासाठी सहा अकरा दोन हजार चोवीस रोजी राजेंद्र हगवणे यांची कन्या करिश्मा हगवणे यांनी राज्य महिला आयोगाकडे तक्रार दाखल केली होती या तक्रारीमध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की माझी तक्रारी ही माझ्या भावाच्या विरोधात आहे भाऊ आणि माझं कुटुंब का तर माझ्यावर लग्नावर लग्नासाठी दबाव आणि मला हा दबाव नकोय तातडीने सात अकरा दोन हजार चोवीस रोजी आम्ही ही तक्रार पौड पोलीस स्टेशनला पाठवली आणि पौड पोलीस स्टेशनला सूचना दिल्या की संबंधित तक्रारदारांच्या म्हणण्यानुसार आपण कारवाई करावी त्या अनुषंगाने पौड पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी कुटुंबियांना एकत्र एक बोलून कारण की शेवटी हा कुटुंबामधला लग्नाच्या संदर्भातला वाद होता आणि आमचा प्रयत्न कायम हा राहतो की कोणत्याही कुटुंबाचा वाद मग तो टी असो किंवा पतीपत्नामधला पतीपत्नीमधला असो तू सासूचा असो किंवा इतर कोणत्याही कुटुंबाचे वाद आले तर ते सामोपचाराने मिटवले जावेत आणि यासाठी आमचे समुपदेशन महाराष्ट्रभरामध्ये कार्यरत आहेत समुपदेशन केंद्राच्या माध्यमातून हे काउन्सिलिंग सेंटरच्या माध्यमातून काउन्सिलिंग करणं आणि कुटुंबाचा वाद मिटवणं कुटुंब एकत्र आणणं शेवटी कुटुंब ही आपल्या समाजाची एक संस्था आहे ज्या माध्यमातून तो कुटुंब संस्था आहे आणि तो भक्कम राहिला पाहिजे आणि त्या अनुषंगाने पौड एकत्र एक बोलून त्यांचं त्यावेळेस काउन्सिलिंग केलं होतं आणि तो विषय त्यावेळेस मिटला होता तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकून प्रेस करायला विसरू नका